असं क्लिक करायचं.
अरे इडा पिडा टळू दे, कृषी सम्राट बळीराजाचा, कृषी सम्राट बळीराजाचा.
बळीचं राज्य येऊ देच्या गजरात नंदुरबार सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने खांडबारा कार्यालयात इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. आकर्षक सजवलेल्या बैलगाडीतून कृषी सम्राट बळीराजा विराजमान होत गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. शेतकरी भावनेने घोषणाबाजी करत आधुनिक वामन भांडवलदारांच्या रूपात येत आहे, सावध रहा असा इशारा देण्यात आला. प्रबोधन सभेत जल जंगल जमीन वाचवा या प्रभावी घोषणांनी शेतकऱ्यांना एकजूट राहण्याचं आवाहन करण्यात आलं. महात्मा फुले यांच्या सत्याचा अखंड गायन रचनेचं सामूहिक सादरीकरण करून सत्यशोधक विचारांची जागृती करण्यात आली. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष कॉम्रेड आर टी गावित मार्गदर्शन करताना म्हणाले, आज अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टरवरील कपाशी, सोयाबीनसह इतर पिकांचं नुकसान झालं. शेतकऱ्यांचा आर्थिक संसार उजाडला, पण आधुनिक वामनरूपी सरकार शेतकऱ्यांच्या वेदनांवर टवाळी करत आहे. सत्यशोधकांनी आवाज उठवताच नऊ ऑक्टोबर रोजी नंदुरबार जिल्ह्याचा अतिवृष्टीच्या जी आरमध्ये समावेश झाला, पण दुसऱ्याच दिवशी तो वगळण्यात आला. शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणीही आवाज उठवत नाही. ते पुढे म्हणाले, महसूल मंत्री आदिवासी शेतकऱ्यांची जमीन भांडवलदारांना फुकट वाटण्याचे कायदे करत आहे. शेतकऱ्यांना कर्जबाजारी बनविण्याचं काम सुरू आहे, पण सत्यशोधक शेतकरी सभा बळीराजाच्या न्यायासाठी रस्त्यावरची लढाई लढत राहील. लोकशाहीवर आधारित बळीराज्य प्रस्थापित करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या सभेत कॉम्रेड किशोर ढमाले आणि कॉम्रेड रणजित गावित यांनीही प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सेल्या गावित, दिवाणजी वसावे आणि उत्तम गावित यांनी परिश्रम घेतले. कृषी सम्राट बळीराजाची वेशभूषा रामू गावित यांनी साकारून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सत्यशोधकांचा लढा सुरू राहील असा ठाम निर्धार अखेरच्या घोषणेतून निनादला. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनावणे.
सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने नंदुरबार खांडबारा विसरवाडी या ठिकाणी बळीराजाचा कार्यक्रम हा घेण्यात आलेला आहे. बळीराजाचा कार्यक्रम घेण्याचा उद्देश हाच की बळीराजा हा सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणारा होता, समन्यायी वाटप करणारा राजा होता. या राजाच्या कारकिर्दीमध्ये शेतकरी असेल, कष्टकरी असेल, सगळे सुख आणि सुखाने नांदत होते. परंतु इथल्या भट्ट बामणांना ते सहन झालं नाही आणि भट्ट बामणाने वामन रूपी अवतार घेऊन बळीराजाकडे तीन वरदान मागितले. त्यातलं पहिलं वरदान आकाश, त्याच्यानंतर दुसरं वरदान धरती आणि तिसरं पाऊल कुठे ठेवू म्हणे, तर बळीराजा हा आधाराने म्हटला की माझ्या डोक्यावर ठेव आणि ते डोक्यावर पाय ठेवल्यानंतर त्याला पाताळात गाण्यात आलं आणि तेव्हापासून या देशामध्ये शेतकऱ्यांवर संकट आलेलं आहे आणि याच्यावर कब्जा हा घेण्यात आलेला आहे. आता जे आधुनिक वामन हा याच्या भांडवलदाराच्या रूपाने येत आहे, कंपन्यांच्या दराने येत आहे, हा महाराष्ट्र सरकारच्या तीन बिघाड सरकारच्या नेतृत्वाखाली येत आहे, हा मोदी सरकारच्या हिटलरशाहीच्या रूपाने येत आहे. आज महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन पीक पूर्णतः नष्ट झालेले आहे, कपाशी पीक नष्ट झालेले आहे, मका भात हे सुद्धा नष्ट झालेलं असताना सुद्धा इथलं प्रशासन असेल किंवा इथलं सरकार असेल हे साधं पाहणी आणि पंचनामा करण्यास सुद्धा राजी नाही. सत्यशोधकने याबाबत तीव्र आंदोलन छेडलं आणि त्यावेळेस महाराष्ट्र शासनाने नऊ तारखेला जी आर काढला आणि त्याला त्यात नंदुरबार जिल्हा हा समाविष्ट करण्यात आला. परंतु इथलं प्रशासन आणि इथलं सत्ताधारी हे झोपायचा संघ घेत असल्यामुळे या महाराष्ट्र शासनाने हा नंदुरबार जिल्हा दुसऱ्या दिवशी दहा तारखेला वगळण्यात आलेला. आज सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात आम्ही हा शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी आणि पाहणीसाठी आंदोलन केले, मोर्चे काढले आणि सरकारला भाग पाडण्यात आलं. परंतु इथलं या हुकुमशाही सरकार असेल किंवा भांडवलशाही सरकार असेल हे आज शेतकऱ्यांना साधी कवडीमोल मदत सुद्धा देण्यात आलेली नाही. मुख्यमंत्री म्हणायचे की दिवाळी अगोदर पहिला हप्ता पडेल, परंतु एक रुपया सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात आलेला नाही. ही दिवाळी कशा पद्धतीने साजरी करायची हा प्रश्न शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसमोर उभा आहे. आज महसूल मंत्री यांनी घोषित केलं की आदिवासींच्या जमिनी या भाडेपट्ट्याने कंपनीवाल्यांना भांडवलदारांना देता येईल, म्हणजे हा आधुनिक वामनच आहे. आज आदिवासींच्या बाबतीत जमीन ही कुणालाही घेता येत नाही, आदिवासींच्या जमिनीला संरक्षण आहे, परंतु ते संरक्षण हे बीजेपी प्रणित सरकार काढून घेत आहे आणि आदिवासींच्या जमिनी या भांडवलदारांना एक आनंद म्हणजे आंदन म्हणून भेट म्हणून देत आहेत आणि या देशामध्ये पुन्हा वामन रूपी भट्टशाही शासन आणि मनुवादी सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न हे सरकार करीत आहे. आज पूर्ण देशभरात शेतकरी हा संकटात सापडलेला आहे, महाराष्ट्रातील शेतकरी संकटात सापडलेला आहे, आज कष्टकरी वर्ग संकटात सापडलेला आहे, आज नोकरदार वर्ग जो आहे तो संकटात सापडलेला आहे. परंतु त्याच्याकडे लक्ष न देता भांडवलदारांच्या हितासाठी निर्णय घेतले जात आहे आणि आधुनिक वामन हा या शेतकऱ्याला परत पाताळामध्ये गाडतोय. परंतु आम्ही या सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्वाखाली हा दाव आम्ही उधळून लावू आणि रस्त्यावरची लढाई लढून शेतकऱ्यांच्या बळीराजाचे राज्य पुन्हा कसं स्थापित होईल यासाठी संघर्ष करीत राहू आणि एक दिवस नक्कीच हे शेतकऱ्यांचे राज्य येईल आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांना सामोरं जायचं आहे, संघर्ष करायचा आहे आणि एकजुटीने पुढे जात या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचं आणि कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं बळीराजाचे राज्य आणण्यासाठी आपण इथून आजच्या या बळीराजाच्या कार्यक्रमानिमित्त सगळ्यांनी निश्चित करूया आणि येणाऱ्या दिवसामध्ये बळीराजाचे राज्य हे स्थापन होईल अशी आशा धरूया आणि सर्वांना लाल सलाम, सत्य की जय हो.